नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. कुख्यात गुंड छोटा राजनला बनावट पारपत्र प्रकरणी दिल्लीच्या विशेष पटियाला न्यायालयानं सात वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. राजनला मदत करणाऱ्या तीन अधिकाऱ्यांनाही सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या चारही जणांना काल न्यायालयानं दोषी ठरवलं होतं. छोटा राजननं या तीन अधिकाऱ्यांच्या मदतीनं मोहन कुमार या नावानं बनावट पारपत्र बनवलं होतं. राजन सध्या तिहार तुरुंगात असून या तीन अधिकाऱ्यांना न्यायालयानं दोषी ठरवल्यानंतर दिल्ली पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं होतं. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोटाचा कट आखल्याचा आरोप असलेल्या साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरला आज मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला. मात्र या प्रकरणात सहआरोपी असलेला माजी लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहितचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळला. पाच लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर प्रज्ञा सिंगला जामीन मंजूर करण्यात आला. एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेकडे पारपत्र जमा करण्याचे आणि पुराव्यांमध्ये फेरफार करायचा प्रयत्न न करण्याचे आदेशही न्यायालयानं प्रज्ञा सिंगला दिले. तसंच जेव्हा गरज लागेल तेव्हा एनआयए न्यायालयासमोर हजर होण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. प्रज्ञा सिंग विरोधात प्रथमदर्शनी भक्कम पुरावे असल्याचं दिसत नाही असं न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलं आहे. दोन हजार आठमध्ये मालेगावमध्ये झालेल्या या बॉम्बस्फोटात आठ जणांचा मृत्यू झाला होता, तर ऐंशी जण जखमी झाले होते. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात काल झालेला नक्षलवादी हल्ला सरकारनं एक आव्हान म्हणून स्वीकारला असून या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्या कोणाचीही गय करणार नाही असा इशारा राजनाथ सिंग यांनी दिला आहे. या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी रायपूर इथं श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. काल नक्षलवाद्यांनी सुकमा जिल्ह्यात केलेल्या हल्ल्यात केंद्रीय राखीव पोलीस दलाचे पंचवीस जवान शहीद झाले, तर काही जवान जखमी झाले. जखमींवर रायपूर इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध करत शहीद जवानांप्रती शोक व्यक्त केला आहे. बँकांच्या बुडीत कर्जाची विक्री प्रक्रिया खाजगी मालमत्ता पुनर्रचना कंपन्यांकडे सोपवावी अशी सूचना नीती आयोगानं केली आहे. तीन वर्षांसाठीच्या कृती आराखड्याच्या मसुद्याबाबत नीती आयोगानं आज प्रसारमाध्यमांना माहिती दिली. वर्ष दोन हजार अठरा एकोणीसपर्यंत वित्तीय तूट सकल देशांतर्गत उत्पादनाच्या तीन टक्क्यांपर्यंत खाली आणण्याचा प्रस्तावही नीती आयोगानं ठेवला आहे. दारिद्र्य रेषेखालील सर्व कुटुंबांना स्वयंपाकाच्या गॅसची जोडणी देण्यात येणार आहे, तसंच घरही देण्यात येणार आहेत.
बावीस एप्रिलपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी नाफेडकडे नोंदणी केली आहे त्या सर्व शेतकऱ्यांची सर्व तूर खरेदी केली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. तूर खरेदी संदर्भात झालेल्या नोंदणीची पडताळणी करण्यात येणार असून त्यात व्यापाऱ्यांनी नोंदणी केल्याचं आढळलं तर त्या व्यापाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. शेतकरी साधारणपणे आपला माल मार्च महिन्यात केंद्रावर आणतात, त्यामुळे सर्व व्यापारी शेतकऱ्यांच्या नावावरती नाफेडच्या केंद्रांवर माल आणतायत का, अशी शंका व्यक्त होत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. तूर खरेदीसाठी राज्य सरकार तब्बल एक हजार कोटी रुपयांची व्यवस्था करत आहे. त्यापैकी चारशे ते पाचशे कोटी रुपये लगेच दिले जात आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. देशात एकूण अकरा लाख टन तूर खरेदी नाफेडकडून झाली असून एकट्या महाराष्ट्रात चार लाख टन तूर खरेदी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या मालाला बाजारपेठ मिळण्यासाठी मूल्यसाखळी विकसित करणं गरजेचं आहे आणि सरकारचं त्याला प्राधान्य आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेल्या नाबार्डच्या बैठकीत ते बोलत होते. शेतमाल व्यवस्थापन आणि त्यासाठी तंत्रज्ञान विकसित करणं यासाठी सरकार गेल्या दोन वर्षांपासून काम करत आहे. सध्या तुरीचा प्रश्न निर्माण झालाय. तुरीचा दीर्घकाळ साठा करणं शक्य नाही आणि आपल्याकडे तशी व्यवस्थाही नाही, त्यामुळेच मूल्यसाखळीमार्फत तूर विकली जाईल अशी व्यवस्था करायला हवी, असं मुख्यमंत्री म्हणाले. जलसाठा क्षमता वाढवण्यासाठी पायाभूत सुविधा नसणं ही शेतीपुढची मोठी समस्या आहे. सिंचन ही कृषी क्षेत्रातली मोठी गुंतवणूक आहे, त्यामुळे गेल्या दोन वर्षात सरकारनं यावर भर दिला आहे, असंही त्यांनी सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.